स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट होणारी साबुदाण्याची खिचडी आणि चटपटीत असे खारी शेंगदाणे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी इथे मी हा साबुदाणा घेतलेला आहे, तो रात्रभर भिजवलेला आहे, छान असा भिजलेला आहे आपला साबुदाणा. इथे बटाटा या स्लाइसमध्ये असा कट करून घेतलेला आहे आणि जिरे आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे. चवीपुरतं मीठ लागेल आपल्याला आणि त्याचसोबत इथे मी खिचडीबरोबरच शेंगदाणे देखील तळून घेणार आहे थोडेसे. हे शेंगदाणे आपण अगोदर तेलामध्ये टाकून घेऊयात आणि बारीक गॅसवरती आपण शेंगदाणे छान असे फ्राय करून घेऊयात. खिचडीच्या सोबतच मी खाण्यासाठी म्हणून असे शेंगदाणे तिखट मीठ वगैरे टाकून असे फ्राय करून बनवणार आहे. आता आपण हे शेंगदाणे छान असे फ्राय करून घेऊयात. हे आपले शेंगदाणे छान असे खरपूस असे तळून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी ते काढून घेते. शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला बटाट्याचे काप आहेत ते घालून घ्यायचे आहेत. अगदी मऊसूत आणि मोकळी अशी फडफडीत आपली खिचडी छान अशी साबुदाण्याची बनवून तयार होते. आपल्याला मीडियम गॅसवरती हा बटाटा छान असा वाफवून घ्यायचा आहे. आता आपण त्यावरती एक झाकण ठेवूयात आणि 1-2 मिनिट आपण छान असा बटाटा वाफवून घेऊयात. आपली 1 ते 2 मिनिट झालेली आहे. आता आपण बटाटा आपला चेक करून घेऊयात. हे पहा, आपला बटाटा छान असा वाफलेला आहे. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा जो बनवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचा ठेचा घालून घ्या. तो व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. त्यामध्येच आता चवीपुरतं मीठ देखील आपण घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात आणि 1 मिनिटभर आपली मिरची छान अशी परतून घेऊयात. आपली मिरची इकडे परतून होत आहे तोपर्यंत आपण हे तळलेले शेंगदाणे आहेत त्यावरती चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तिखट घालायचं आहे. लाल तिखट घेतलेलं आहे मी इथं, उपवासाचंच आहे हे बनवलेलं. आणि पिठी साखर घेतलेली आहे ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवताना असं तोंडी लावायला वगैरे खूप छान असं हे शेंगदाणे लागतात, तिखट मिठाचे शेंगदाणे. आता आपले इथे शेंगदाणे देखील बनवून तयार झालेले आहेत. त्यासोबत इथे आपला बटाटा देखील छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये साबुदाणा घालून घेऊयात. हा साबुदाणा आपण यामध्ये आता घालून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार भाजलेले शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे ते आपण घालून घेऊयात. तुमची खिचडी कितपत आहे त्यानुसार तुम्ही त्या प्रमाणानुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घ्या. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि यावरती एक झाकण ठेवूयात आणि एक 3 ते 4 मिनिट छान असे आपण याला वाफ येऊ देऊयात. हे पहा, आपली 3-4 मिनिट झालेले आहेत. आपण आपली खिचडी पाहून घेऊयात. आपली खिचडी छान अशी बनवून तयार झालेली आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, फार वेळ लागत नाही. अगदी एक वाफ आली ना की खिचडी 3-4 मिनिटांमध्ये शिजून तयार होते. हा बटाटा देखील व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपण यावरतीच हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, ते मी पिळून घेणार आहे. म्हणजे सर्व खिचडीला ते लिंबू पण लागल्या जाईल, त्यामुळे मी यामध्येच पिळून घेणार आहे. आता हे देखील आपण व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेऊया आणि आता आपण ही खिचडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मैत्रिणींनो, तयार आहे आपली चटपटीत अशी खिचडी आणि हे चटपटीत असे शेंगादाणे. अगदी रेसिपी ही अगदी साधी आणि सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.